अशा प्रकारचे सुपर माल पाहू शकता मित्रांनो. मिरची दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. हां, किती कॅरेट आणले होते आज? एकशे बारा कॅरेट आणले. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, तीनशे तीस रुपये कॅरेट, तीनशे तीस रुपये कॅरेट शाईन काकडी. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटी तीनशे सत्तर रुपये कॅरेट. शाईन काकडी तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
चाळीस कॅरेट होते.
काय भाव गेला?
चारशे रुपये.
शाईन काही किती तोडा आहे हो दादा?
शाईन शाईन. हा चा आठवा तोडा आहे.
चांगली गेली का?
चांगलीच गेली म्हणायची आता काय.
चला बरं आहे, समाधानी आहे ना तुम्ही?
मग एकदम आनंदी आहे आम्ही शेतकरी.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिवडे गावचे रहिवासी.
तालुका, जिल्हा?
सिन्नर, नाशिक.
धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी, वीस किलो भरती प्लस. ही काय भाव गेली?
चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज?
पाच कॅरेट
पाचच. सागर व्हेरायटी का हो?
नवीन माल आहे.
नवीन माल आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वनारे वनारे दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. चारशे साठ रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी ना?
सागर हां नमस्कार.
नमस्कार, तुमची आहे का? आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा?
परवा जाईल परवा.
परवा. धन्यवाद. चारशे साठ रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी. धन्यवाद दादा. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी काकडी, चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट.
तुम्ही युट्यूबला टाकीता काय?
हा मग ही वाकली का हो? काय काही खूपच वाकली.
एखाद्या अर्धे असे भरणारा माणसाकडनं जाते ना.
हां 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 ते होऊ द्या, पण वाकत वाकते काय तिला काय आहे
वाकडी शेतकरीच वाकडा आहे तो शेतकरी.
का हो?
होतं ते झाडात असे अडकलेले असताना थोडं.
हां, पण माल सुपर आहे. चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, सागर व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
गणेश गावचे,
गणेश गाव. कुठे आले?
मयुरवणीच्या आतमध्ये.
तालुका त्र्यंबकेश्वर, नाशिक.
नाही, नाशिक तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद. चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, सागर काकडी. Hello market Nashik.
Hello market.
हां, पाचशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, चौदा किलो भरती, पाचशे एकतीस रुपये कॅरेट, निर्मल व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. सुपर कलर आहे मालाला. हा गेलेला आहे सहाशे पंधरा रुपये कॅरेट, सिक्स वन फाईव्ह, सहाशे पंधरा रुपये कॅरेट, सहाशे पंधरा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता, निर्मल व्हेरायटी. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं झालेलं आहे मित्रांनो. चारशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो वजन, चारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. शंभर रुपये कॅरेट गेलेला आहे माल, शंभर रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. एकशे वीस ते एकशे तीस रुपयापर्यंत कॅरेट, एकशे वीस ते एकशे तीस रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचे चांगल्या मालाचे भरता वांग्यांचे भाव झालेले आहेत मित्रांनो. सव्वाशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे, सव्वाशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन, शंभर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कल कलर कमी आहे मालाला. शंभर रुपये कॅरेट दुधी भोपळा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अठरा नग निर्मल आहे काही, शंभर रुपये कॅरेट. चला चांगला गेला. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जाड साईज माल आहे दुधी भोपळा. हा गेलेला आहे पावणे दोनशे ते सव्वा दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, पावणे दोनशे ते सव्वा दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, पावणे दोनशे ते सव्वा दोनशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी. अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा याच्यावरती पण भाव आहे का? दोनशे ऐंशी गेला ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
दोनशे ऐंशी पर्यंतच गेला.
शेवटचा भाव.
हां.
धन्यवाद दादा. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. झाकलं पण होय, थोडा माल पाहायचा होता. धरता काय? तिकून धरा ना, देतो परत ठेवून देतो, काही टेन्शन नका घेऊ. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. निर्मल का माऊली? निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. चला, प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले आहेत दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट वांगे. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे.
अशा प्रकारचा सुकलेला माल पाहू शकता मित्रांनो. कलर कमी आहे मालाला. हा गेलेला आहे दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा हा दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साठ रुपयापासून ते सत्तर रुपयापर्यंत ओझं, साठ रुपयापासून ते सत्तर रुपयापर्यंत ओझं अशा प्रकारचा माल गेलेला आहे. पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो. कोबी पाहू शकता अशा प्रकारची पन्नास रुपये कॅरेट. बारा नग मन्ना तीनशे रुपये,
तीनशे द्यायचे बोला. वजन आहे दहा किलो.
आठ ते नऊ किलो वजन, तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची माऊली कोणती व्हेरायटी? राधिका. काय भाव चालू आहे आज? चार रुपये. नाही, चार रुपये हातात आहे तुमच्या. चारशे दहा किलो का? एकदम सुपर माल. टाका भाऊचं. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. राधिका व्हेरायटी. व्हेरायटी टोमॅटोची चांगली आहे का हो? काय काय भाव चालू आहे आज? फायनल काय भाव विकला? दोनशे दोनशे रुपये कॅरेट. म्हणजे किती रुपये किलो पडतो इथं? दहा रुपये किलो. बरोबर. अहो दहा रुपये पाव विकतात पुढे आणि चाळीस रुपये किलो. हां ते आहे सुपर माल आहे हो एवढा काय.
अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो.
काका, मी आणतो, दोन मिनिटं आणतो आम्ही आलो.
दोनशे रुपये टमाटर, एक नंबर तीन सौ रुपये.
अच्छा, माल पाहून जसा माल तसा भाव.
एक नंबर जातो दीडशे दोनशे.
ठीक आहे, धन्यवाद.
आता काढ फोटो. तीन सौ रुपये टमाटर एक नंबर.